नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही विशेष घडामोडी. Intelliwet Capital Ventures. Intelliwet Capital Ventures कंपनीने प्रति एक शेअर मागे दोन शेअर बोनस देण्याचा निर्णय घेतला आहे. या ऑफरसाठी कंपनीने 12 फेब्रुवारी ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. शुक्रवारी बीएसईमध्ये कंपनीच्या एका शेअरची किंमत 162.75 रुपये होती. गेल्या महिन्यात बोनस जारी करणाऱ्या कंपनीच्या शेअरच्या किमतीत 30 टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे. त्याचबरोबर गुंतवणूकदारांचे पैसे अवघ्या 6 महिन्यात दुप्पट झाले आहेत. या काळात कंपनीच्या शेअरच्या किमतीत 241 टक्क्यांनी वाढ झाली आहे. ज्या गुंतवणूकदारांनी एका वर्षासाठी हा शेअर ठेवला होता, त्यांना 1000 टक्क्यांहून अधिक फायदा झाला आहे. कंपनीचा 52 वीक हाय 168.90 रुपये प्रति शेअर आणि 52 वीक लो 12.82 रुपये प्रति शेअर आहे. कंपनीचं बाजार भांडवल 700.28 कोटी रुपये आहे. हिरो मोटोकॉर्प. ऑटो क्षेत्रातील हिरो मोटोकॉर्पने आपले तिमाही निकाल जाहीर केले आहेत. आर्थिक वर्ष 2023-24च्या तिसऱ्या तिमाहीत हिरो मोटोकॉर्पचा निव्वळ नफा 51 टक्क्यांनी वाढून 1073.38 कोटी रुपये झाला आहे. तर गेल्या वर्षी याच कालावधीत कंपनीचा निव्वळ नफा 711.06 कोटी रुपये होता. कंपनीने 75 रुपये प्रति शेअर इंट्रीम डिव्हिडंड आणि 25 रुपये प्रति शेअर विशेष म्हणजे स्पेशल डिव्हिडंड जाहीर केला आहे. आणि चालू आर्थिक वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीत हिरो मोटोकॉर्पची उलाढाल 21 टक्क्यांनी वाढून 9723.73 कोटी रुपये झाली आहे. कंपनीने 8030.98 कोटी रुपयांचा रेव्हेन्यू मिळवला आहे. नफा आर्थिक विश्लेषकांच्या अपेक्षेपेक्षा जास्त आहे. सहा ब्रोकरेज कंपन्यांच्या सरासरी अंदाजानुसार हिरो मोटोकॉर्पची निव्वळ नफा 47.39 टक्क्यांनी वाढून 1048 कोटींवर जाण्याची अपेक्षा होती. विश्लेषकांच्या एकमत अंदाजानुसार ऑपरेशन्समधून त्यांचा रेव्हेन्यू वार्षिक 21.1% वाढून रुपये 9728वर जाण्याची अपेक्षा होती. आता सणासुदीच्या हंगामात हिरोची एकूण देशांतर्गत विक्री या तिमाहीत 17 टक्क्यांहून अधिक वाढून सुमारे 1.4 दशलक्ष युनिट्सवर गेली. हार्ली डेव्हिडसन सारख्या प्रीमियम मोटरसायकलच्या मागणीचाही कंपनीला फायदा झाला. ह्याची ती अमेरिकन बाईक निर्मात्यांसोबत भागीदारी करते. हिरो मोटोकॉर्पच्या शेअरच्या किमतीत 9 फेब्रुवारी 2024 रोजी सुमारे 2% वाढ दिसून आली. यासोबतच कंपनीच्या शेअर्सने सर्वकालीन उच्चांक गाठला. एनएसईवर कंपनीची सर्वकालीन उच्च किंमत 4924 रुपये आहे आणि तिची 52 वीक लो किंमत 2246 रुपये आहे. शुक्रवारी शेअर 4905 रुपयांवर बंद झाला होता. इझी माय ट्रिप. इझी माय ट्रिप ही ऑनलाईन ट्रॅव्हल एग्रिगेटर कंपनी आता हॉस्पिटॅलिटी व्यवसायात प्रवेश करण्यास तयार आहे. कंपनीच्या बोर्डाने 11 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या बैठकीत अयोध्येमध्ये फाईव्ह स्टार हॉटेल सुरू करण्याच्या प्रस्तावावर विचार केला आणि तत्वतः मान्यताही दिली आहे. दरम्यान, इझी माय ट्रिपने प्रवासाच्या मागणीतील मजबूत वाढीमुळे FY24च्या डिसेंबर तिमाहीत निव्वळ नफ्यात 9.3 टक्क्यांनी वाढ होऊन 45.6 कोटी रुपयांची नोंद केली आहे, जे एका वर्षापूर्वी ह्या तिमाहीत 41.69 कोटी रुपये होते.
आता तिमाही आधारावर FY24च्या सप्टेंबर तिमाहीत कंपनीचा नफा 47 कोटींनी कमी झाला. ट्रॅव्हल ॲग्रिगेटरने 165 कोटींचे एकूण उत्पन्न नोंदवले आहे, जे वार्षिक 139.8 कोटींवरून 18% वाढले आहे. शुक्रवारी 9 फेब्रुवारी रोजी कंपनीचे शेअर्स 2.86 टक्क्यांच्या घसरणीसह 50.95 रुपयांवर बंद झाले होते. शेअरचा 52 वीक हाय 54 रुपये आहे. तर इझी माय ट्रिपमधील शेअर होल्डिंगमध्ये प्रमोटर्सचा हिस्सा डिसेंबर 2023च्या तिमाहीत 65.54 टक्क्यांवरून 64.30 टक्क्यांपर्यंत कमी केला आहे. डिसेंबर 2023च्या तिमाहीत म्युच्युअल फंडांनी त्यांची होल्डिंग 0.6 टक्क्यांवर, सॉरी, 0.06 टक्क्यांवर अपरिवर्तित ठेवली आहे. LIC. LICला चौथ्या तिमाहीत रुपये 25,464 कोटी आयकर परतावा म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न मिळण्याची अपेक्षा आहे. गेल्या महिन्यात प्राप्तिकर विभागाच्या आयकर अपील न्यायाधिकरणाने 25,464.46 कोटी रुपयांच्या परताव्याची नोटीस जारी केली होती. परतावा मागील 7 मूल्यांकन वर्षांमध्ये पॉलिसीधारकांना दिलेल्या अंतरिम बोनसशी संबंधित आहे. निकालानंतर LICचे अध्यक्ष सिद्धार्थ मोहंती म्हणाले की ते या प्रकरणाचा पाठपुरावा करत आहे आणि त्यांना या तिमाहीत आयकर विभागाकडून परतावा मिळण्याची अपेक्षा आहे. त्याबरोबर ते म्हणाले की LIC child इन्शुरन्ससह आणखी नवीन उत्पादने लॉन्च करेल. गेल्या आठवड्यात सरकारी विमा कंपनी म्हणजे LICने डिसेंबर 2023ला संपलेल्या तिसऱ्या तिमाहीत रुपये 9,444 कोटींचा नफा नोंदवला, जो 49% वाढला आहे, जो मागील वर्षीच्या कालावधीत 6,334 कोटी होता. शुक्रवारी 9 फेब्रुवारी रोजी बाजार बंद झाल्यानंतर शेअर बाजारातील अनेक कंपन्यांनी आपले निकाल जाहीर केलेत. याशिवाय अशा अनेक बातम्या आहेत की ज्यांचा परिणाम सोमवार बाजार उघडल्यानंतर शेअर्सवर दिसून येईल. तर त्या बातम्या काय आहेत हे आपण पाहूयात. ऑरोबिंदो फार्मा. ऑरोबिंदो फार्मा या कंपनीने आपले तिमाही निकाल जाहीर केलेत. कंपनीच्या एकत्रित नफ्यात वार्षिक 90.6% वाढ झाली असून तो 936.2 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. गेल्या वर्षीच्या या तिमाहीत कंपनीला 491.2 कोटी रुपयांचा नफा झाला होता. आर्थिक वर्ष 2024च्या तिसऱ्या तिमाहीत कंपनीचे उत्पन्न 7,351.7 कोटी रुपये होते, जे मागील वर्षीच्या तिमाहीत 6,407 कोटी रुपयांपेक्षा म्हणजे 14.7% जास्त आहे. 9 फेब्रुवारी रोजी कंपनीचे शेअर 0.21 टक्क्यांच्या वाढीसह 1004.75 रुपयांवर बंद झाले. शेअरचा 52 वीक हाय 1177.10 रुपये आहे. गेल्या वर्षभरात कंपनीच्या शेअर्समध्ये 112.58% वाढ झाली आहे. टाटा पॉवर. शुक्रवारी बाजार बंद झाल्यानंतर टाटा पॉवर कंपनीने आपले तिमाही निकाल जाहीर केलेत. आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीसाठी कंपनीचा नफा वार्षिक 1052 कोटी रुपयांवरून 1076 कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. आर्थिक वर्ष 2023च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत कंपनीचे उत्पन्न 14,129 कोटी रुपयांवरून 14,651 कोटी रुपये झाले. शुक्रवारी शेअर 4% घसरून 392 रुपयांवर बंद झाला. MCX, multi commodity exchange. MCXने डिसेंबर तिमाहीत 5.35 कोटीचा निव्वळ तोटा नोंदवला आहे.
कंपनीने गेल्या आर्थिक वर्षात याच कालावधीत 38.79 कोटीचा नफा कमवला होता. या तिमाहीत कंपनीचे उत्पन्न 33.4% वाढून 191.5 कोटी रुपये झाले. तर शुक्रवारी कंपनीचे शेअर्स 1.63% घसरणीसह 3816.80 रुपयांवर बंद झाले. SJVN. SJVNने शुक्रवारी बाजार बंद झाल्यानंतर आपले तिमाही निकाल जाहीर केले. आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत कंपनीचा नफा 287 कोटींवरून 139 कोटी रुपयांवर घसरला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 552 कोटींवरून 543 कोटींवर घसरले आहे. शुक्रवारी हा शेअर 7% घसरून 140 रुपयांवर बंद झाला आहे. Dish TV. December 2023मध्ये संपलेल्या तिमाहीत कंपनीचा तोटा 2.9 कोटींवरून 2.8 कोटी रुपयांवर आला आहे. तर कंपनीचे उत्पन्नही 552 कोटींवरून 470 कोटींवर आले. शुक्रवारी डिश टीव्हीचा शेअर 0.69% वाढीसह 21.95 रुपयांवर बंद झाला. दिवीज लॅब. कंपनीच्या नफ्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत 17% वाढ झाली असून हा आकडा 306 कोटी रुपयांवरून 358 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. तर त्याचवेळी कंपनीचे उत्पन्न 8.6% वाढले असून 1708 कोटी रुपयांवरून 1855 कोटी रुपयांपर्यंत पोहोचले. कंपनीचा एबिटा 409 कोटींवरून 489 कोटींपर्यंत वाढला आहे, म्हणजेच त्यात 19.6% वाढ झाली आहे. मार्जिन 24.4% आहे, जे एका वर्षापूर्वी 24% होते. कॅम्पस ॲक्टिव्हवेअर. चालू आर्थिक वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीत कंपनीच्या नफ्यात 48.5% घट झाली आहे. कंपनीचा नफा 24.9 कोटी रुपये झाला आहे की जो एका वर्षापूर्वी याच तिमाहीत 48.3 कोटी रुपये होता. डिसेंबर तिमाहीत कंपनीचे उत्पन्न वार्षिक तुलनेत 1.4% वाढून 465.6 कोटींवरून 472 कोटी रुपये झाले. शुक्रवारी NSEवर शेअर 0.23% घसरून 258 रुपयांवर बंद झाला आहे. पेटीएम. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने पेटीएम पेमेंट्स बँक लिमिटेड विरुद्ध कारवाई केल्यानंतर 197 कम्युनिकेशन्सच्या बोर्डाने आता सेबीचे माजी अध्यक्ष एम दामोदरन यांच्या नेतृत्वाखाली एक उच्च प्रोफाईल गट सल्लागार समिती म्हणून स्थापन केली आहे. या पॅनलमध्ये माजी नियामक आणि बँकिंग उद्योगातील दिग्गजांचा समावेश आहे. समिती पेटीएम पेमेंट्स बँक लिमिटेडला अनुपालन आणि नियमनाबाबत सल्ला देईल. सल्लागार समिती बोर्डासोबत जवळून काम करेल असे सांगण्यात आले आहे. बालाजी टेलिफिल्म्स. बालाजी टेलिफिल्म्सच्या शेअर्सवर सोमवारी लक्ष केंद्रित केले जाईल, कारण मनोरंजन कंपनीने वॉरंट जारी करून निधी उभारण्याची घोषणा केली आहे. कंपनीच्या बोर्डाने प्राधान्याच्या आधारावर 2.38 कोटी वॉरंट जारी करण्याच्या प्रस्तावावर विचार केला आणि मंजूर केला. प्रत्येक वॉरंटची किंमत 89.7 ते 214 कोटी वाढवण्यासही बोर्डाने मान्यता दिल्याची माहिती कंपनीने दिली आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर 2023 या तिमाहीतील लेखापरीक्षण न केलेले आर्थिक निकाल लक्षात घेऊन कंपनी बोर्डाने हा निर्णय घेतला आहे. 9 फेब्रुवारी रोजी कंपनीचे शेअर्स 1.56% वाढीसह 130.40 रुपयांवर बंद झाले होते.
राणे मद्रास. राणे ग्रुपने राणे ब्रेक लायनिंग म्हणजेच RBL आणि राणे इंजिन वॉल्व लिमिटेड REVL ह्यांचे राणे मद्रास लिमिटेड म्हणजे RML मध्ये विलिनीकरण जाहीर केले आहे. शुक्रवारी RML shares 2.78% वाढीसह 742.50 रुपयांवर बंद झाले होते. व्होल्टास. टाटा ग्रुपची व्होल्टास कतारमध्ये मोठ्या अडचणीचा सामना करत आहे. PTIच्या म्हणण्यानुसार कंपनीचे MD आणि CEO Pradeep Bakshi म्हणतात की थकबाकी मिळण्यास उशीर आणि अंमलबजावणीच्या वेळेमुळे कंपनीचे सुमारे 750 कोटी रुपये अडकले आहेत. अहवालानुसार ते असे म्हणाले की काही प्रकल्पांमध्ये काही कॉन्ट्रॅक्टदारांकडून बँक गॅरंटी चुकीच्या पद्धतीने रोखण्यात आली होती, ज्यामुळे टाटा ग्रुपच्या आंतरराष्ट्रीय प्रकल्प व्यवसाय डिसेंबर तिमाहीत रुळावरून घसरला होता. ONGC. तेल आणि वायू क्षेत्रातील देशातील आघाडीची company oil and natural gas कॉर्पोरेशनने डिसेंबर तिमाहीचे निकाल जाहीर केले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत कंपनीचा तिमाही नफा 7.9% घसरून 10,748 कोटी रुपयांवर आला आहे. तथापि आर्थिक वर्षाच्या पहिल्या तीन तिमाहीत एकूण नफा गेल्या वर्षीच्या ह्याच कालावधीच्या तुलनेत 65% वाढून 44,685 कोटी रुपये झाला आहे. शुक्रवारच्या व्यवहारात शेअर 2.32% घसरणीसह 267 रुपयांवर बंद झाला होता. फिनोलेक्स केबल्स. फिनोलेक्स केबलने त्यांचे तिमाही निकाल जाहीर केले आहेत. कंपनीचा आर्थिक वर्षाचा ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफ्यात घट झाली आहे. तो नफा 154 कोटींवरून 151 कोटींवर घसरला आहे, तर उत्पन्न 1150 कोटींवरून 1222 कोटी रुपये इतके वाढले. तिमाही निकालांसोबतच कंपनीच्या शेअर्सचे डिलिस्टिंगही जाहीर करण्यात आले. शेअर 7% घसरून 1070 रुपयांच्या खाली आला आहे. 2 महिन्यात हा स्टॉक 2% घसरला आहे, तर एका वर्षात हा स्टॉक 100% वाढला आहे.